नमस्कार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सर्वात महत्त्वाची ठरली आणि याच योजनेने संपूर्ण सरकारच या ठिकाणी उलथापालथ करून टाकलेलं आहे. महाविकास आघाडीचा पराभव झाला आणि या पराभवाचं कारण महायुतीकडून लाडकी बहीण योजना ही फलदायी ठरल्याचं बोललं जात आहे. मात्र आता लाडकी बहीण योजनेसाठी आणि महिलांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आता समोर आलेली आहे. आचारसंहिता संपलेली आहे आणि थोड्याच दिवसामध्ये या ठिकाणी मंत्रिमंडळाची स्थापना होणार आहे. लाडकी बहीण योजनेचा गाजावाजा आणि जाहिरात खूप मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. करोडो अर्ज या ठिकाणी आले आणि लाखो महिलांना या ठिकाणी हप्ते पैसे मिळालेले आहेत. मात्र अर्ज दाखल केल्यानंतर काही अडचणी आणि काही त्रुटी राहिल्या होत्या, त्या संदर्भात महत्त्वाची ही एक अपडेट आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. त्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि आपल्याला अशाच ताज्या घडामोडी मोजक्या शब्दात छोट्या व्हिडिओमध्ये जर मिळवायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना अनेक या ठिकाणी अडचणी आल्या होत्या, मात्र हळूहळू त्यातील अटी शिथिल करण्यात आल्या आणि या ठिकाणी रेशन कार्ड असेल, उत्पन्नाचा दाखला अशा अनेक बाबींना सूट देण्यात आली. याचबरोबर ती लाडक्या बहिणींना एकदम पाच महिन्याचेही पैसे मिळाले. आतापर्यंत सरकारने महिलांच्या खात्यावरती साडेसात हजार रुपये जमा केले आणि आता नोव्हेंबर डिसेंबर या महिन्याचे हप्ते येणार आहेत. त्यापूर्वीच जो महत्त्वाचा एक अपडेट आलेली आहे ती म्हणजे अशी, लाडकी बहीण योजना फॉर्म भरला मात्र बऱ्याच महिलांना साडेचार हजारच आलेले आहेत, तर काही महिलांना अप्रूव्हल असून पैसे आलेले नाहीत, तर त्यांनी घाबरून जायचं कारण नाही आहे. पुन्हा एकदा ही साईट आता येत्या दोन दिवसामध्ये सुरू होणार असल्याचं समजतं आहे आणि ज्या त्रुटी आपल्या आढळलेल्या आहेत त्यामध्ये हमीपत्र चुकीचं भरलं असेल किंवा बँक खातं लिंक केलेलं नसतील, त्याचबरोबर ती उत्पन्नाचा दाखला, रेशन कार्डचा फोटो ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तपासून घ्यायच्या आहेत. त्यासाठी ही वेबसाईट दोन दिवसामध्ये पुन्हा एकदा चालू करण्याचं सरकारी अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा लाडकी बहिणीच्या योजनामधल्या आपल्या ज्या त्रुटी आहेत त्या दुरुस्त करायच्या आहेत आणि येणारा हप्ता हा आपल्या खात्यावर मिळवायचा आहे. जर आपण हे हप्ते मिळवायचे असतील तर आपल्याला ह्या त्रुटीची पात्रता पूर्तता करावी लागेल. अशा ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.